हे आता मी मसाले पॅकिंग करते, मसाले पॅकिंग करते. सगळं थोडं थोडं टाकायचं असं. असे मसाले जार आहे.
दाखव दाखवतो तू.
राहू दे राहू दे, नाही नाही बांधावर दाखवा, आता नाही दाखवायचं. राहिलं सांभाळून घे. पटकन सुटली ना. हा माझा नातू खूप हैराण करतो, काही काम करून देत नाही. काम करायला लागलो ना का मध्ये मध्ये शिरत असतो.
दाखवा ना, दाखवा.
दाखवलं बाळा, पडेल लगेच. दादू हात नको लावू बाळा. का तू कुठे गेलेला रे?
काय
कुठे गेलेला मगाशी?
वरती होत
आत्ता तू जेव्हा बॅग घेऊन आला तर कुठे गेलेला सांग ना.
ट्युशन.
किती वाजता गेलेला ट्युशनला
दोन,
दोन
आणि आले किती वाजता?
चार.
चार.
हो पक्की आहे तुम्हाला का? आणि काय मग तिथे काय शिकवलं तुम्हाला?
मला तर फक्त दोनच शिकवले.
काय
अं, मला लर्न, मी लर्न पण केलं.
मी लर्न नाही करत होते. नाही.
मला इंग्लिशचं दिलं, अजून त्याच्यासोबत मराठी, मग अजून एक मराठी, फक्त तीनच शिकवले मला.
काय तू सांगते दोनच शिकवले, आता सांगते तीन शिकवले, आता कसं खरं?
आणि मला मला अं, पाच शिकवले.
तुला पाच कुठला कुठला विषय शिकवले?
मला शिकवलं, मला माहिती नाही.
अरे पाच माहीत पडलं आणि किती शिकवले ते नाही माहीत, काय शिकवलं ते नाही माहीत.
एक दोन तीन चार शिकवलं, क क क ख शिकवलं, अजून बारा खडी, अजून मायनस प्लस,
हो हो
काय शिकवलं
अजून अजून टेबल्स
ते बघ.
टेबल शिकवले, दोन ते पाच टेबल.
अच्छा.
अजून मग झाला.
शी, ते इथे नको टाकू, नाही तर उडेल आहे.
नाही, यो क्ले यो क्ले ना झाडा झालेले.
ते ते कशाला त्याच्यात काय टाकायला लागेल आता पातळ करण्यासाठी?
मी ओढणार
काय टाकावं लागेल पातळ?
हे माझी कैची आहे.
अरे मला भेटली आहे ना. तुला क्ले भेटते का?
मस्ती नका करू, मस्ती नका करू.
मला क्लेच नाही भेटणार.
अरे माझी कैची आहे.
खेळायचं, अभ्यास करायचं मिळून आणि मस्ती नाही करायची.
ओय अरिशा, हे बघ, मी तुला हे क्ले तुकडे तुकडे करून देईल हा का.
नो,
आपण खेळू. तू हे पण खेळू ना.
मी नाही खाल्ली.
अच्छा, इथे केली होती ती कोणी खाली रे?
आम्ही खाल्ली.
आम्ही नाही खाल्ली.
मग चोर आला का खायला?
हा, मी पण नाही खाल्ली.
मी नाही खाल्ली.
खोटारडे इथे होती,
आम्हाला काय माहित.
ती तुमच्यासाठीच आणलेली, तर तुम्हीच खाऊन टाकली.
नाही, आम्ही तर नाही खाल्ली. तुला क्ले भेटते.
ठीक आहे, तुम्ही खाली ना बस.
आम्ही नाही खाल्ली ना बस.
असं कसं खाली नाही? मग काही चोर आला का खायला?
नाही, काकाने खाल्ली असेल.
मग हा, काका काका बिचारा कामावरून आला नाही झोपलाय. तो कधी गेलेला खायला?
मम्मा, दादाने कैची घेतली.
चुगल्या करायची आदत नाही गेली का तुझी? हम्म.
पाहिजे का?
मम्मी
लकले जायला बोल. कैची पहिलं माझ्याकडे होती.
काय होते कोणाकडे बी होते, पण होते ना.
माझी कैची आहे नाही.
परंतु मला भेटलं नाही क्ले. आता माझं झालं नाही क्ले.
अरिशा, तू मार
खूप शहाणे आहेत रे दोघा. मस्तीखोर.
आम्ही नाहीये.
मस्ती नाही करत, मग काय करतो?
नाही, काहीच.
हम्म? काहीच नाही. मस्तीखोर आहेत तुम्ही.
आता तुम्ही शाळेतून किती वाजता आले घरी?
आम्ही शाळेत
आज आम्हाला सुट्टी होती.
अरे हा, कसली सुट्टी होती ग?
ते लोक बोलले जोरात पाऊस पडणार ना, मग रेड लाईट दिली तर त्यांना मग बघतात तर आज जोरात पाऊसच नाही पडत.
असं. उलट मस्त आराम आहे आज पावसाळ्यात.
काय
माझ्या किती दिवस सुट्टी झाली बोलू?
हम्म.
चार दिवस.
अरे,
आणि मला पण चार दिवस.
नाही, तुला एक दिवस नाही, तुला
नाही.
तेवढ्या दिवसाचा तुमचा अभ्यास बुडला ना.
याला तीन दिवस,
तेवढ्या दिवस.
याला तीन दिवस. मला पॅरेंट्स टीचर मीटिंगला मी सुट्टी घेतली. दात दाताचं ऑपरेशन करणार होती त्याची पण सुट्टी घेतली. सॉरी, पाच दिवस. हा, अजून आज पण घेतली, अजून काल पण घेतली
असं.
ना.
युक्ती बसतात काय?
ना मम्मीची तब्येत नव्हती बरी तेव्हा पण घेतली.
असेच माझ्या बरोबर बसत असतात कारागिरी करत. ते अभ्यास करायला लागलाय. हा काय तो लो काय ले काय करतो?
क्ले
खेळतोय.
हा,
ए मी ऑरेंज कलर बनवलं क्लेचं.
मस्त.
असं दोघा जण असतात माझ्या जोडीला.
हे घे, हे पण घे. हे पण घे, त्याच्याशी काहीतरी बनव.
आणि ते असे काय काय करत असतात, माझं मी काम करत
या पूर्ण क्लेशी मला बनव.
मी ऑरेंज कलर बनवलं.
असतो.
नाही नाही, काहीतरी वेगळं बनव.
मला हा नाही, मला रेड अजून येलो.
यो घे. हे पण घे, जे जे तुला तुकडे करून देतोय ते पण घे. हे घे गं.
मी घेऊन टाक
मार खाईल, घेऊन नको टाकू. खेळ.
असं नाही बोलायचं बाळांनो.
हे घे, हे घे.
घेऊन टाक
तुम्ही
घेऊन टाक.
अतिशय मार खाईल. हे घे, घेऊन नाही टाकायचं.
घेऊन टाक.
तू मार खाणार.
आता माझ्याकडे खूप क्ले आहे. ऑरेंज कलर पण आहे.
तू उजेल का काय?
कापुचिना कापुचिना
पंखा बंद करतात का बाळांनो?
आमुचिना कापुचिना मी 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 आमुचिना कापुचिना मी मी.
अक्षय, पंखा बंद कर. हे सगळं घेऊन
तुम्ही
हे सगळं दिलं.
थोड्या वेळ पाच मिनिटं पंखा बंद करा.
Okay, ma'am. Ma'am.
बोला.
केलं बंद.
हो हो, बस.
आ प्लीज. क्यू.
आ.
कोण आहे बोलवते बघ का तुम्ही?
काय काय घेऊन येऊ?
बोलवते तर ना काका.
आई हा? का? का? नाही येणार नाही तुम्ही ना? नाही हा.
काय होते घेऊन जाणार तर जाऊ नये काकाकडे, फिरू नये, दुसरं काय. चार पाणी खाऊ दे तुला. जा जा, एवढ्या प्रेमाने बोलवते तर जायचं असते बाळा.
पण मी नाही जात. या गेले.
काय करते हा काय माहिती, तो बिचारा प्रेम करते तुझ्या तुझ्यावर खूप प्रेम करते तो काका आहे ना. घाबरायचं नाही, काका आहे ते.
आजी घेते.
असं काय आवाज करते? हम्म, फाडे तिचं पुस्तक आहे बघ, यांनी फाडायला लावलंय. फाडला तिचं पुस्तक.
नाही फाडलं.
तसं नाही फाडायचं, नुकसान नाही करायचं. तिथे आल्यावर उगीच मस्ती होईल ना. ही राई आहे आणि ही राई दहा रुपयाला असं पॉकेट पॅकिंग केलं.
तुझी बुक फाडली.
ते त्यांना लागलं ना तर दुकानावरून आणत नाही, ते माझ्याच कडे घ्यायला येतात सगळे.
पाले ना कापूची.
ताजा माल असते, त्याच्यामुळे इथेच सगळे
तुझ्याकडे भेटणार आहे का बघ. तू थांब, तू थांब.
पन्नास रुपयाचा, शंभर रुपयाचा
हे घे बुक, दे कडे. बुक दे.
आणि जास्त पण देते मी, जाऊ दे.
मम्मीला बोल ना. दे ना. हे घे ना. दे ना, दे ना, दे ना. हा, सॉरी. हा, सॉरी. मम्मीला मी मारी नका.
आवाज नको,
तिला मी मारी ना क्ले द्यायला बोल.
आवाज नको.
पहिलं तू बोल ना क्ले द्यायला.
हरी, हरी,
मस्ती चालू झाली दोघांची. जे अशीच मस्ती करत असतात, ते एकामेकाला मारत असतात.
हरी,
किती समजव त्यांना, पण ते काय
त्याचं त्याला दे,
ते एकामेकाला मारतच असतात.
त्याचं त्याला दे तुला.
हा फूल ह्याचे काय फायदे होतात ते सांगते मी. अ प्रियंका, आरती आलाय कॉलेजला. हा, तर बिर्याणी वगैरे बनवली ना आपण,
अरे वा, मग सोबत येतील ना घरी?
तर त्याच्यात
मग घेऊन या ना, हे बनवते कटलेट बनवते.
हा
ब्रेड आणि ब्रेड किंवा पाव घेऊन या, काहीतरी घेऊन या. हॅलो, हा मग ब्रेड घेऊन या, ब्रेड. ओके.
काय
ताईला धैर्य आल्या कॉलेजला.
तुमच्या कॉलेजला आल्या, तिला सांगितलं घरी ये, तर ती सांगते बघू टाईम भेटला.
नाही, हे बोलले घेऊन येतो असं.
असं का?
हम्म.
जाणून बिडून झोपून राहिले.
हे हे बनवते ना, कटलेस बनवते. त्यांना बोलली ब्रेड घेऊन या.
हां.
मी मारेल तुला प्रिया.
पहिला क्ले द्यायला बोल ना. दे ना गं. हा, सॉरी.
आज पाणी नाही आलं वाटतं.
हम्म. धने, जिरा, राई सगळं ह्याच्यात आहे, मिक्स आहे. मग परत बांधते, परत दाखवते.